रसायनीतील मोहपाडा येथील महिला उद्योग मंडळाच्या माध्यमातून चालवण्यात येणाऱ्या अनुदानित शाळेमध्ये मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार झाल्याचा आरोप समोर आला आहे. विद्यार्थ्यांकडून बेकायदेशीररित्या मासिक फी, डोनेशन, वह्या पुस्तकांचे पैसे तसेच परीक्षा फी वसूल करण्यात आल्याचे आरोप करण्यात आले आहेत. या प्रकरणी शिक्षण विभाग आणि धर्मादाय आयुक्तांकडून चौकशी करण्यात आली असून चौकशी अंती शाळेने बालहक्क नियमांचे उल्लंघन केल्याचे अधिकृतरित्या सिद्ध झाल्याची माहिती देण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पर्दाफाश करत अरुण गायकवाड, आकाश कांबळे आणि शिवेंद्र शिगवण यांनी रसायनी येथे पत्रकार परिषद घेत कागदोपत्री पुरावे सादर केले आहेत.
मांडल्यानंतर मी त्यांना विनंती केली तर तुम्ही जर का ह्या गोष्टीतून परवानगी नसेल, फी घेत असाल तर मला तुमच्या विरोधामध्ये तक्रार करावी लागेल. मी त्यांना असं सांगितलं. तेव्हा त्यांनी मला सांगितलं की सर, असे आम्ही गेले 25 ते 30 वर्ष करीत आहोत, आम्ही हे काहीच बंद करणार नाही तुम्ही सांगता ते. मग फक्त आम्हाला तुम्ही मदत करा. आता ह्याच्यात पत्रकार बंधूंनो, मदत करा म्हणजे जसं द्रौपदीचं वस्त्र महाभारतात झालं आणि गुरु द्रोणाचार्यांनी भीष्माने बघाची भूमिका घेतली, तशी मी भूमिका घ्यायला पाहिजे होती का? म्हणजे मी त्यांच्याकडे चांगला होतो का? जर का मुलांची फसवणूक होते तर ती होते ना, मग ती फसवणूक जर का आम्हाला दूर करायची तर मला तोच पर्याय होता, ते ऐकत नाही. मी बॉडीवर असल्या कारणाने मी त्यांना पहिले विनंती केल्यात, मी बॉडीच्या विरोधात पहिला नाही गेलो का आपण हे सगळं बंद करा आणि नव्याने चालू करा. ते ऐकले नाही म्हणून मला त्यांच्या विरोधात तक्रार द्यावी लागली. मी पहिले धर्मादाय आयुक्त यांच्याकडे कॅवेट दाखल केलं आणि त्याच्यानंतर मी त्यांच्या विरोधामध्ये 41B दाखल केली. तर आकाश कांबळे यांचा एक उल्लेख त्यांनी नावाचा केला. तर ॲक्च्युली आकाश कांबळेंनी काय टाकलेलं काही नाही ते मला नंतर उलगड झाला. त्यांना अशी शंका का आकाश कांबळे आणि मी एकत्र मिळून काय कारवाई करतोय, परंतु तसं नव्हतं. आकाश कांबळेंनी पहिले शाळेला RTI टाकलं होतं. आधी एक नॉर्मल पत्र दिलं होतं त्यांनी, ते तुम्हाला सांगते सविस्तर. नॉर्मल पत्र दिलं होतं. आता ते पत्रसुद्धा कमिटी मी कार्याध्यक्ष पदावर आहे म्हटलं, त्यांनी मला सांगायला पाहिजे होतं, पण त्यांनी मला यापासून लपवून ठेवलं. का ठेवलं मला माहिती नाही. त्यांना कधी शंका असेल का अरुण गायकवाड आणि आकाश कांबळे मिळून काय करतोय काय, परंतु आता आपण मला किती वेळा माहिती नाही आहे, परंतु जिथं चांगलं आहे तिथं तोपर्यंत मी चांगला आहे. मला असं वाटलं का हे चुकीचं आहे तर मी तिथं बाजूला होतो लगेच. का बाबा तुम्ही जर का त्या शाळेला मान्यता आहे, शासन मान्यता आहे, 60% अनुदान आहे, एक एक शिक्षक जर का 25,000 30,000पर्यंत पगार घेतो आहे तर त्या मुलांची फी का घेतली जाते, हा त्यांना एक जाब विचारला. दुसरा, तुम्ही जी शाळेला परवानगी दिली ती जर पराडे ह्या गावात दिली, तुम्हाला एक सांगतो का जसं आपल्याला घराचा असेसमेंट आपण ग्रामपंचायतला घेतो वस्तुस्थितीप्रमाणे, तेव्हा तो घर नंबर आपण दुसरीकडे दाखवू शकत नाही. तसंच शिक्षण विभागाचा GR आहे का जिथे तुम्हाला मान्यता दिले त्याच्या 10 मीटर अंतरानंतरच त्याच्या पुढे तुम्हाला शाळा स्थलांतरित दुसरीकडे नेता येत नाही. त्यांनी शिक्षण विभागाची परवानगी न घेता ही मोहपाड्यात अनधिकृत शाळा चालू केली. जास्तीत जास्त शिक्षक जे वाढवले ते शिक्षण विभागाची परवानगी न घेता वाढवले.
ह्या सगळ्या मुद्द्यांच्या आधारे मी शिक्षण विभागाला जाब विचारला आणि मग शिक्षण विभागाने दिलेल्या ज्या तक्रारी आहेत त्या मग आकाशी तक्रार ओपन झाली. एक शिवेंद्र शिगवण म्हणून आहेत या एरियात, ते वाटतं पालकांना घेऊन गेले तेव्हा ती झालेली तक्रार होती, ती तक्रार ओपन झाली. आणि मग आमच्या तक्रारीकडे लक्ष दिल्यानंतर शिक्षण विभागाने अशी कुठलीही तक्रार घाईने केली नाही. त्यांनी ह्या तक्रारीला कमसे कम 1.5 ते 1.75 वर्षे पूर्ण लावले चौकशीला. त्यांनी प्रथम ह्या संस्थेला 3 नोटीस बजावली. एक नोटिशीमध्ये सुनावणी झाली, त्या सुनावणीला ही संस्था गैरहजर राहिली गेली. असे 3 त्यांनी नोटीस दिल्यानंतर त्यांनी उपशिक्षण अधिकाऱ्यांना चौकशी अहवालाला नेमलं गेलं. उपशिक्षण अधिकारी झाल्यानंतर त्यांना पुन्हा त्यांनी गटशिक्षण अधिकाऱ्यांना ह्या संस्थेवर चौकशी अहवालाने नेमलं. गटशिक्षण अधिकाऱ्यांचा अहवाल काय सांगतोय मित्रांनो, त्या गटशिक्षण अधिकाऱ्यांनी अहवाल दिलाय का ही शाळा धोकादायक आहे, ही शाळा अनधिकृत फी घेते आणि ही शाळा अनधिकृतपणे चालते, इथं परवानगी नसताना. हे आमच्या तक्रारीवरून नंतर सिद्ध नाही झालं. त्यांनी स्वतः त्यांच्या शासनाच्या लोकांनी स्वतः येऊन हे पाहणी केली आणि मग शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कारवाईचं पत्र उपसंचालक मुंबई यांच्याकडे पाठवलं आणि मग त्यांना जाग आली आणि त्यांनी पालकांना एक भावनिकतेची साथ घातली. माझा प्रश्न आहे, एवढ्या वर्षी तुम्ही पालकांना का सांगितलं नाही आहे का तुम्हाला फ्री शिक्षण आहे, का सांगितलं नाही का ही शाळा धोकादायक आहे? तुम्ही आजसुद्धा गेलात तर त्या इमारतीला आतमधून चॅनेल लावलेले सपोर्ट दिलेत आणि त्या स्लॅबला तुम्ही पाहिलं जर तोडलं तर तुम्हाला एकसुद्धा सळ्याचा बुतारीची काडी मिळणार नाही, कधीही ती इमारत पडू शकते. म्हणून 2013ला आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना ती इमारत खाली करण्यास सांगितलं होतं, त्यांनी केली नाही. आज 2013पासून ते विद्यार्थ्यांच्या जीवास खेळतायत, ते वाट पाहतायत. या सगळ्या दृष्टिकोनातून मला त्यांच्या विरोधात जावं लागलं. असं माझा काही स्वार्थ नव्हतं का त्यांची बॉडी बाजूला करून मी ती शाळा ताब्यात घ्यावी किंवा मी त्यांच्या बॉडीत जावं, असा कुठलाही माझा उद्देश नव्हता. माझा असा उद्देश असता मित्रांनो तर मी कार्याध्यक्ष पदावर आजसुद्धा आहे, त्यांनी मला काढलेलं नाही आहे, कारण काढतील कोण तर मान्य धर्मादाय ते काढतील, परंतु त्यांनी ते काढलेलं नाही आहे म्हणून ते तशी माझा हे ठेवला असता. परंतु कुठेतरी माझ्यावर उद्या कोणी बोट लावू नये बाबा अरुण गायकवाडसुद्धा ह्यात भ्रष्टाचारी आहे म्हणून, म्हणून मला ह्या गोष्टीतून बाजूला व्हावं लागलं. माझी शासनाला विनंती मी केले का त्या मुलांची घेतलेली फी तुम्ही व्याजासहित पुन्हा परत करा. त्या पालकांची फसवणूक झाली म्हणून मला विरोधात जावं लागलं. आणि राहिला प्रश्न त्यांनी असं सांगितलं का आज शाळा धोक्यात आहे. मित्रांनो, शिक्षण विभागाचा एक नियम आहे का एखादी शाळा चुकीची असेल आणि आढळली असेल आणि ती बंद होत असेल तर शिक्षण विभाग पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा नुकसान करत नाही. आम्ही हे विचारले त्यांना का बाबा तुम्ही अचानक ही शाळा बंद केली तर ह्या मुलांचं काय होईल? तेव्हा त्यांनी सांगितलं ती जबाबदारी सर्वस्वी शिक्षण विभागाची असते. त्या मुलांना जवळपासच्या कुठल्याही शाळेत भरून द्यायचं, त्या मुलांना कुठे स्थलांतरित करायचं, त्या पालकांना कसं सांगायचं, हे सगळी जबाबदारी शिक्षण विभागाची. तो GR आहे तसा.
यांना यांची धडपड वाचण्यासाठी, यांनी जे भ्रष्टाचार केला आहे तो वाचण्यासाठी यांची धडपड.
दरम्यान विद्यार्थ्यांकडून घेतलेली रक्कम व्याजासह परत करण्यात यावी, तसेच संबंधित पदाधिकाऱ्यांवर गंभीर गुन्हे दाखल करावेत अशीही मागणी करण्यात आली आहे. अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचाही इशारा देण्यात आला आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.